नाताळ सणानिमित्त संपूर्ण शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. ख्रिश्चन समाज बांधवांच्या वतीने या प्रसंगी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. चर्चची रंगरंगोटी करून शानदार सजावट करण्यात आली आहे. रंगीबेरंगी फुगे, शुभेच्छा माळा यांनी चर्चचे सौंदर्य अधिक खुलले आहे. नाताळ सणानिमित्त मराठवाडा धर्मप्रांत बिशप प्रकाश पाटील यांनी माध्यमांद्वारे बोलताना सविस्तर माहिती दिली. याबरोबरच मी धर्मनिरपेक्ष भारतात जन्मलो असल्यामुळे मी जातीवादाला थारा देत नाही असे मत प्रकट करीत सामाजिक कार्यकर्ता जयस्वाल यांच्यातर्फे चर्चमधील मुलांना केक व बिस्किट तसेच पाणी वाटप करण्यात आले. याबरोबरच संतोष शास्त्री यांच्या वतीने सर्व जनतेला नाताळनिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या.
तो सौम्यच जन्म आला, जगी पाप्या तारायाला, जगी तारक जन्म आला, चला पाहू घ्या. जय येशू जय जगी तारक जन्म आला, चला पाहू चला हो त्याला, जरी सर्व कमाला सारी, तरी नाही प्रकर करधारी, सर्व कमाला सारी, तरी नाही प्रकर करधारी, तो.
एक पाणी बॉटल प्लीज. हे जरा शांतता ठेवा, सर्वांना मिळणार आहे.
सर्वांनी जेवायला बसायचंय, व्यवस्थित बसायचंय. यायचंय. लहान लेकरांनी पुढे या. हा दमानी.
भोजन अं, जे अं, जे काही प्रभूचे अं, अनुयायी आहेत, सगळे समाजाचे लोक इथं जमलेले होते. त्यांच्यासाठी जे काही अल्प योजना म्हणजे अल्प आहार जे अं, ठेवलं होतं त्यासाठी माझ्याकडून एक अं, लहान लेकरांसाठी एक अं, आज नाताळ निमित्त एक अं, केक केक आणि पाण्याची बॉटलची सेवा मी देण्याचं इथं आलो होतो.
साहेब, आजकाल आजकाल सगळे देव असतील, संत असतील, यांना आपण जाती धर्मात वाटलं आणि आपण जाती धर्माच्या भिंती तोडून सनी आज आपण हे सामा
हे बघा, माझ्या मते आपण भारतात राहतो. भारत हा धर्मनिरपेक्ष देश मानला जातो. या द- म्हणजे सर्व देशामध्ये सर्व समाजाचे जे लोक आहेत खूप गुणगोविंदांना राहतात. आता आमचा जो परिसर आहे मुकुंदनगर प्रभाग, याच्यामध्ये सगळ्या समाजाचे लोक आपल्या आपल्या परीने व्यवस्थित आपल्या आपल्या समाजाविषयी सगळं मान सन्मान ठेवून सगळ्यांचा स- समाजाचा मान ठेवून कार्य करत असतात.
आपण सगळ्या जाती धर्माला सगळ्या समाज
नाही, त्याच्यात काही कसरत वाटत नाही, कारण हे सगळे समाज बांधव माझ्या लहानपासून लहान लहानचा मोठा मी या प्रभागात झालेलो आहे. मला काही विशेष असं वाटलं नाही, कारण हे सगळे बांधव आपलेच आहेत.
एकीकडे मोठमोठाले कामं आम्ही करतो हे दाखवतात आणि आपण एवढं मोठं काही सामाजिक काम करून सनी एक सामाजिक दायित्व जपताय, तरी पण आपण सगळ्या गोष्टीपासून मागे आहात, हे कसं शक्य?
शक्य तर कसं आहे, एक विशेष म्हटलं तर माझं काम करताना माझ्या नागरिकांचं पाठबळ खूप महत्वाचं आहे, जे की मला प्रत्येक वेळी नागरिकांनी जो पाठबळ देत असतात, प्रत्येक गोष्टीला पाठिंबा आहे. कोणताही माझं एक अ, क- समस्या जर करा म्हणजे सोडवायची असली तर नागरिकांना एक आवाज दिला तर ते बी माझ्यासोबत त्या प्रश्न सोडवायला आंदोलन वगैरे काही असतील किंवा शांततेच्या मार्गाने असतील ते पाठपुरावा करण्यास मला कधीही मदत करण्यासाठी स- सदैव तत्पर असतात.
काय शुभेच्छा द्याल नाताळाच्या?
माझे तर एकच आहे, मनापासून सगळ्यांना शुभेच्छा आहे की नाताळाच्या सणानिमित्त आपण या ठिकाणी सगळेच खूप चांगल्या प्रकारे आयोजन केलेलं होतं शास्त्री गुरुजींनी, कारण यांचं दोन हजार एक पासून या ठिकाणी ते या कार्यक्रमाचं आयोजन करतात. माझ्या म्हणजे नजरेतून त्यांनी याच ठिकाणी खूप चांगलं असं कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. असंच त्या कार्यक्रमाचं थोडं त्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो आणि सगळे जे जमलेले नाताळ नाताळाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
आपलं नाव?
माझं नाव विशाल जयस्वाल.
आज संपूर्ण देशभरामध्ये ख्रिसमस हा उत्साहाने साजरा होतोय, सर्व जनतेला आपण काय शुभेच्छा द्याल?
आज संपूर्ण जगामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव आज साजरा होत आहे. पण आज समाजामध्ये आपण पाहतो किंवा बाजारामध्ये पाहतो तर सांताक्लॉज जास्त दिसतो. लोकांना काय वाटतं, नाताळ म्हणजे सांताक्लॉज आहे आणि तो लेकरांना खेळणी देतो आणि त्यांच्या विशेष पूर्ण करतो. पण हा खरा संदेश नाहीये नाताळाचा. खरा संदेश हा आहे की प्रभू येशू अखिल जगाच्या उद्धारासाठी स्वर्गाचा त्याग करून आला आणि तो अखिल मानवाच्या उद्धारासाठी त्याने आपलं निष्पाप रक्त सांडवलं. प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म एक अद्भुतरित्या झालेला आहे.
पवित्र शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, पहा कुमारी गर्भवती होईल आणि ती पुत्र प्रसवेल, लोक त्याला इमानुएल म्हणतील. इमानुएल याचा अर्थ होतो आम्हा सानिध्य देव, आमच्या बरोबर देव. परंतु आज मार्केटमध्ये आपण पाहतो नाताळाची व्याख्या वेगळीच केलेली आहे. तर फराळ वाट फराळ वाटायचं, नवीन कपडे घालायचे आणि सांताक्लॉजचं जास्त प्रस्थ दिसत आहे. परंतु सत्याची सुवार्ता हीच आहे की परमेश्वराचं अस्तित्व प्रगट करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म या जगात झालेला आहे आणि लोकांना सार्वकालिक जीवन देण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म जन्मोत्सव आज आपण साजरा करत आहोत.
आज सगळीकडे हा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपूर्ण जगभरात मोठ्या उत्साहात साजरा होतोय. सर्व जनतेला काय शुभेच्छा द्याल नाताळाच्या?
नाताळच्या शुभेच्छा हेच आहे की त्यांना सत्याची सुवार्ता कळायला पाहिजे. जे समाजामध्ये जे नाताळाची जे व्याख्या केली जाते किंवा जे सुवार्ता सांगितली जाते ते चुकीची आहे. जे मी आता तुम्हाला सांगितलं, अखिल जगाच्या उद्धारासाठी येशू ख्रिस्त ह्या जगात आला, ही सुवार्ता अखिल जगातील लोकांनाही कळायला पाहिजे.
आज आपल्या चर्चेतर्फे काय काय कार्यक्रम घेण्यात आले?
आज आमच्या चर्चमध्ये उपासना होती आमच्या या ठिकाणी आणि प्रभुभोजन विधी एक होतो, ते धार्मिक विधी आहे, प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे तो स्थापित करण्यात आलेला आहे. आणि आज आमच्याकडे प्रीतिभोजन असतं. सर्व मंडळीतील, सर्व समाजातील, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी येतात आणि इथं जाती धर्माचा काही विषय नाहीये. अखिल जगासाठी प्रभू येशू ख्रिस्त आला, फक्त ख्रिस्ती लोकांसाठी त्या जगात आलेला नाहीये, अखिल जगाच्या उद्धारासाठी येशू ख्रिस्त आला. म्हणून सर्वांना आमंत्रण आम्ही देतो. सर्व लोक येऊ शकतात, सर्व लोक आशीर्वादित होऊ शकतात, सर्व लोक देवाचा आशीर्वाद घेऊ शकतात. सर्व लोकांसाठी तारण हे मुफ्त आहे आमच्याकडे, म्हणजे फ्रीमध्ये आहे. म्हणजे कोणी येऊ शकतं, कोणी येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवू शकतं, कोणी आपलं तारण साधून घेऊ शकतं. आणि हे संपूर्ण या या ठिकाणी जम बसले, तुम्ही इकडे कॅमेरा बघा लावू शकता, इथे सगळ्या समाजाचे लोक आहेत, प्रत्येक समाजाचे लोक आहेत, प्रत्येक वर्गाचे लोक या ठिकाणी आलेले आहेत. कारण येशू ख्रिस्त सगळ्या समाजासाठीच नव्हे तर अखिल जगासाठी तो या जगात आलेला आहे. म्हणून हा संदेश आम्हाला या माध्यमातून.